तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मृत प्रकल्पग्रस्तांचे वारस सातबारावर लागणार नाव, वाद टाळण्यासाठी प्रकल्पग्रस्तांच्या मोबदल्याबाबत राज्य सरकारचा निर्णय. आता पावसाची शक्यता कमीच, दिवसा उकाडा, रात्री थंडी वाढणार. पंधरा पर्यंत ऑक्टोबर हीट, रात्रीचे तापमान वीस अंशापर्यंत घसरण्याची शक्यता. सोयाबीनला हमी भाव, दरासाठी धावाधाव, प्रति क्विंटल सरासरी चार हजार दोनशे पन्नास रुपयांनी विकण्याची वेळ, ओलाव्याच्या आडून शेतकऱ्यांची. जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शेतकऱ्यांची धडक, एक झाड तोडल्यास पन्नास हजारांचा दंड. सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, रत्नागिरीतील शेतकऱ्यांचा प्रश्न. उजनीचे पाणी पसरले एकशे चौसष्ट किलोमीटरपर्यंत, शेतकऱ्यांना यंदा उन्हाळ्यात तीन आवर्तने. पंधरा ऑक्टोबर नंतर कालवा सल्लागार समितीची बैठक, पावसाळ्यात उजनीतून सोडले एकशे आठ पॉईंट पंचावन्न टीएमसी पाणी. गडचिरोली जिल्ह्यात गत खरीपातील नुकसानग्रस्तांना भरपाई मिळेना, मदत जाहीर करून ग्रामपंचायत स्तरावर लावल्या याद्या, पीडित शेतकऱ्यांमध्ये शासनाविरुद्ध संताप. खाद्यतेलाचा दर वाढतो, सोयाबीनचा नाही, हमीभावाची ऐसी की तैशी, शेतकऱ्यांची पिळवणूक थांबणार केव्हा? पावसामुळे कापसाचे दर पडले, पहिल्या वेचणीला प्रति क्विंटल सहा हजारांचा भाव, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. टोमॅटो पिकाच्या बाजारभावात घसरण, पिंपळगाव बाजार समितीत आवक झाली कमी. शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, कांद्याचे भाव तेजीत असतानाच व्यापाऱ्यांच्या बंदमुळे उत्पादक नाराज, अब्दुल सत्तारांनी मागण्या न ऐकल्याचा आरोप. लातूर जिल्ह्यात शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी पंचावन्न लाखांची मदत जाहीर, अतिवृष्टीने शेती पिकाचे मोठे नुकसान, आमदार रमेश कराड यांचे प्रयत्न. पुणे जिल्ह्यात दूध अनुदान योजनेतून एकशे पंचावन्न कोटीचे वाटप पूर्ण, सतरा जिल्ह्यातील तीन लाख नव्वद हजार चारशे एक्क्यावन्न शेतकऱ्यांना समावेश. सोयाबीनचे दर गडगडले, उत्पादकांची लूट, वजन मापकातील सदोषमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका. पंढरपूर तालुक्याला पावसाने झोडपले, फळबागांना पावसाचा तडाखा, बोहाळी येथे बोरीबागांचे नुकसान. ई केवायसी न केल्यास एक नोव्हेंबरपासून रेशन बंद, केवायसीची एकतीस ऑक्टोबरची मुदत, अन्यथा रेशन कार्ड बंद होईल. कोथिंबीर उतरली तर टोमॅटोचे दर गगनाला, धाराशिवमध्ये बटाटा, रताळे आदी उपवासाच्या पदार्थांचे दर स्थिर. बळीराजाकडून अठरा कोटी सदुसष्ट लाखांचा तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर. हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधील स्थिती दोन हजार आठशे चार रुपये अंतिम दर.
लातूर ग्रामीणमधील शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी पंचावन्न लाखांची मदत. आमदार कराड यांचे प्रयत्न फळाला, शेतकऱ्यांमधून समाधान. कारखान्यांचे धुराडे वेळेतच पेटवा अन्यथा आंदोलन, शेतकरी संघटना आक्रमक. लाखो टन ऊस वाया जाण्याची भीती. प्रतीक्षेनंतरही मदतीचा भोपळा, तिसऱ्यांदा सर्वेक्षणाचे निर्देश. सुल्लाड परिसरातील व्यथा, पूर अन अवकाळीचा शेतकऱ्यांना फटका. दिवाळीपूर्वी मदत देण्याची गरज. हलके धान आले कापणीला, पण खरेदी केंद्रांचे नियोजनच नाही. भंडारा जिल्ह्यात नोव्हेंबर अखेर निघणार मुहूर्त, व्यापाऱ्यांच्या दरावर दिसणार शेतकरी. बाजारात झेंडूची मागणी, शेवंती कडाडली, फुलांचे भाव दुप्पट. भंडारा शहरात नवरात्रोत्सवानिमित्त फुलांचा बाजार सजला. शेवंती चारशे रुपये प्रति किलो. आरमोरीत एकशे अठ्ठ्याऐंशी तर कुरखेड्यात तीनशे हेक्टरवर यंदा भुईमुगाचा पेरा. यंदा क्षेत्र वाढले, रब्बीसाठी पसंती, बियाणे पेरणीचे काम अंतिम टप्प्यात. यंदा महामंडळाची धान खरेदी पंधरा लाख क्विंटलवर जाणार. दिवाळीनंतर हंगाम सुरू होणार. बोनसमुळे वाढला शेतकऱ्यांचा कल. गोंदिया जिल्ह्यात धान उत्पादक शेतकऱ्यांची यंदा पुन्हा होणार कोंडी. धान खरेदी केंद्र सुरू न झाल्याने वाढली अडचण. पोर्टलवर अद्याप नोंदणी नाही. आता रेशनऐवजी रक्कम, साडेआठ हजार शेतकऱ्यांना लाभ. शेतकरी आत्महत्या प्रवण जिल्ह्यासाठी योजना. एपीएल शेतकरी कार्डधारकांना मिळतोय लाभ. लाडकी बहीण पीएम किसान योजनेचे पैसे काढण्यासाठी सर्वच बँकांमध्ये गर्दी. शेतकरी महिला ताटकळले. ग्रामीण भागातील बँक कर्मचाऱ्यांची उडाली धांदल. नऊ लाख बहिणींच्या खात्यात प्रत्येकी सात हजार पाचशे रुपये जमा, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांची माहिती. लाडक्या बहिणींसाठी निधी, मात्र आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब वाऱ्यावर. जिल्ह्यातील चाळीस हजार कुटुंब शासकीय मदतीपासून वंचित. बीड जिल्ह्यात मदत देण्याची मागणी. आता रेशन आल्याची माहिती मिळणार थेट मोबाईलवरच. एक पॉईंट चौदा लाख रेशन कार्डांना मोबाईल लिंक. जालना जिल्ह्यात दिवाळीपूर्वी मिळणार पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम. चारशे बारा कोटींची रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. लातूरची बाजार समिती बंद, दहा कोटींची उलाढाल ठप्प. सोमवारी शुकशुकाट, बाजार समिती सहकारी संघाचा संप. कुजलेले काड बाहेर काढायलाही एकरी पाच हजार रुपये मजुरी. सोयाबीन काढणीसाठी मजुरांची चणचण, दर वाढल्याने शेतकऱ्यांसमोर अडचण. खामगाव जिल्ह्यात पोलीस बंदोबस्तात शेतकऱ्यांना फवारणी पंपाचे वितरण, कृषी विभागाची फजिती. पंप घेण्यासाठी शेतकऱ्यांची उडाली झुंबड. पिके हातची गेली, पंचनामे अपूर्णच, मदत मिळणार कधी? मालेगाव तालुक्यात सप्टेंबर अखेर अतिपावसाने चाळीस हजार हेक्टरला तडाखा.
सोयाबीन नंतर तुरीच्या दरातही घसरण. बाजारात सरासरी दर साडेनऊ हजारांवर. तूर उत्पादकांच्या चेहऱ्यावर चिंतेचे भाव. अहमदनगर जिल्ह्यात पाचशे पंच्याऐंशी गावांची पैसेवारी पन्नास पैशांपेक्षा अधिक. नजर अंदाज पैसेवारी अहवाल जाहीर. खरीप हंगामात दहा तालुके. गिरणा व माणिकपुंज भरले. नांदगावला एकवीस दिवसांनी पाणी. रब्बीच्या आशा पल्लवीत कंत्राटदाराच्या दिरंगाईचा फटका. अहमदनगर जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांना एकशे एकोणतीस कोटी रुपयांचे अनुदान वाटप. संत्रा मोसंबीच्या मागणीत झाली घट. पावसामुळे पिकांचे नुकसान. स्वदेशी सफरचंद आल्याने दिलासा. गडचिरोली जिल्ह्यात कालवा असूनही धान पीक संकटात. मेंढाळातील शेतकरी चिंतेत. पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांशी केली चर्चा. कापूस सोयाबीन अनुदानाचे पासष्ट लाख खातेदारांना दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपये वितरित. कोल्हापूरच्या जनावर बाजारात तीन कोटींची उलाढाल. खिल्लार बैल जोड नऊ लाखांना विक्री. जळकोट तालुक्यात अतिवृष्टी नुकसानीचे बावीस कोटी तेहतीस लाख अनुदान वाटप. पाऊस जाईना, सोयाबीन काढता येईना. उदगीर तालुक्यातील हाळी वाढवणा शिवारातील शेतकरी हैराण. खरीप हंगाम धोक्यात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.